गणेशोत्सवानिमित्त रोटरी क्लब ऑफ Kolhapur रॉयल्सच्या वतीनं पंधरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान शॉपिंग आणि फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारचे कपडे, ॲक्सेसरीज, सजावटीचं साहित्य, मिठाई, मसाले, खाद्यपदार्थ, साड्या, ड्रेस मटेरियल, गणेशाची चांदीची आभूषणं यासह अनेक वस्तू उपलब्ध आहेत. या प्रदर्शनाचा रविवारी शेवटचा दिवस आहे. रोटरी क्लब ऑफ Kolhapur रॉयल्सच्या वतीनं आणि संयोजक रोटेरियन मोनिका शेवाळे यांच्या पुढाकारातून पंधरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान शॉपिंग आणि फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. राजारामपुरीतील व्ही टी पाटील हॉलमध्ये आयोजित या फेस्टिवलचं उद्घाटन रोटेरियन सुविता पाटील, शीतल दुग्गे, केतन मेहता, आकेत शहा, अभिजित पिंपळकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनात गणेशोत्सवानिमित्त आवश्यक वस्तू, खाद्यपदार्थ एकाच छताखाली उपलब्ध आहेत. फेस्टिवलमध्ये हँडपेंट साड्या, बॅग्स, टेराकोटा क्लेच्या वस्तू, ज्वेलरी, साड्या, रेडीमेड ड्रेस तसंच मटेरियल, बेडशीट, हँडबॅग्स उपलब्ध आहेत. यासोबतच गणेशासाठी चांदीची आभूषणं, तोरणं, फ्रीज मॅग्नेट, डेकोरेशनचं साहित्य, imitation jewellery, fancy jewellery, fancy stationery उपलब्ध आहे. फेस्टिवलमध्ये चॉकलेटचे मोदक, मिठाई तसंच नमकीन, pastries, cake, Korean food, panipuri, thalipeeth, chaat, ice tea यासह अनेक वस्तू आणि व्हरायटी उपलब्ध आहेत. रविवार हा फेस्टिवलचा शेवटचा दिवस असून कोल्हापूरकरांनी या फेस्टिवलचा आनंद लुटावा असं आवाहन रोटेरियन मोनिका शेवाळे यांनी केलंय. यावेळी रोटेरियन सचिन माने, अँजेला नॉरेंज, स्मिता सावंत, प्रियांका पोळ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.